Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. भडगाव वाडे उजव्या कालव्यासह पाटचाऱ्या स्वच्छता व दुरुस्तीची मागणी. वाडे बांबरूड प्र ब गोंडगाव येथे कालवा फुटून भगदाड, दुरुस्तीच्या कामाची शेतकऱ्यांची मागणी. पत्रकार श्री अशोक बापू परदेशी यांचे भडगाव पाटबंधारे विभागाला निवेदन. वाडेतील रहिवासी व पत्रकार अशोक बापू परदेशी यांनी भडगाव गिरणा पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता सुभाष चव्हाण साहेब यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की यावर्षी गिरणा धरणात 100% पाणीसाठा आहे. त्यामुळे भडगाव तालुक्यात रब्बी हंगामासाठी पाण्याचे आवर्तन मिळून रब्बी हंगामात चांगले उत्पन्न मिळेल अशी आशा आहे. मात्र अद्यापही गिरणा जामदा उजव्या कालव्याला पाण्याचे आवर्तन सोडण्यापूर्वी पाटबंधारे विभागाचे नियोजन दिसत नाही. रब्बी पीक पेरण्यांना सुरुवात झालेली आहे. उजव्या कालव्याचे या पावसाळ्यात वाडे बांबरूड प्र ब गोंडगाव या भागात पुराच्या पाण्यामुळे तीन ठिकाणी कालवा फुटून भगदाड पडले आहे. हे तीनही भगदाड बुजून दुरुस्तीचे काम करावे. तसेच कालव्यालगत काटेरी झाडे झुडपे वाढून अस्वच्छता झालेली आहे. कालव्यात गाळ साचलेला आहे, तरी कालव्यावरील काटेरी झाडे झुडपे तोडून जेसीबी मशीनने तात्काळ स्वच्छतेचे काम करावे. कालव्यातील गाळ काढून कालव्याच्या दुतर्फा माती टाकून कालवा भक्कम करावा. तसेच मेन पाटचाऱ्या व शेतात जाणाऱ्या पाटचाऱ्या जमीनदोस्त व अस्वच्छ बनल्या आहेत. या मेन पाटचाऱ्या जेसीबी मशीनद्वारा स्वच्छ व खोदकाम करून पाटचाऱ्या तयार कराव्यात व शेतकऱ्यांना उजव्या कालव्याला पाण्याचे आवर्तन सोडण्याचे नियोजन करावे, असेही शेवटी निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर पत्रकार अशोक बापू परदेशी यांची सही आहे. या कालव्याच्या पाण्याचा लाभ रब्बी पिकांसह बागायत, फळबागायत पिकांनाही होणार आहे. या पाण्याचा लाभ वाडे बांबरूड प्रब गोंडगाव, लोणपिराचे, बोरनार, कणाशी, देवारी, बोदडे, निंभोरा, कोठली, नगरदेवळा, स्टेशन भाग, वडगाव, बाळद, भडगाव आदी गावांना होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कालव्याला लवकर पाणी सोडण्याची आशा आहे. रब्बी हंगामात पेरण्यांसाठी क्षेत्रात वाढ होऊ शकते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
मी पत्रकार अशोक परदेशी, वाडे. जामदा बंधाऱ्यावरील उजवा कालव्याची पावसाळ्यामध्ये अतिशय दुरावस्था झालेली आहे. या कालव्यावर काटेरी झाडे झुडपे वाढून कालव्याचा परिसर अस्वच्छ झालेला आहे. तसेच कालव्यात गाळ साचला आहे. तसेच वाडे, गोंडगाव, बांबूड प्रभ या भागामध्ये पावसाळ्यामध्ये पुरामुळे तीन ठिकाणी पाट फुटून भगदाड पडलेला आहे. त्यानंतर मेन पाटचाऱ्या आणि शेतात जाणाऱ्या ज्या पाटचाऱ्या आहेत, तर त्यासुद्धा जमीनदोस्त झालेल्या आहेत. तर त्या पाटचाऱ्यांची दुरुस्ती करण्यात यावी व रब्बी हंगामासाठी पाटबंधारा विभागाने तात्काळ नियोजन करून पीक पेरण्यांसाठी पाण्याचे आवर्तन सोडावे. याबाबत मी भडगाव पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता यांना निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घ्यावी अशी विनंती करतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.